नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे महानगरपालिका प्रवेशद्वाराला राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचे नाव द्या, धुळ्यात चक्काजाम आंदोलन. धुळ्यातील आई एकविरा देवी मंदिर परिसरातील जागेचा ताबा व सातबारा नोंदणी श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळाच्या नावे करण्यात यावी. सिव्हिल हॉस्पिटलमधील 1500 चौरस फूट अव्यवहार्य जागा ही प्रियदर्शिनी सम्राट अशोका स्मारकासाठी उपलब्ध करून द्यावी. त्याचप्रमाणे धुळे महानगरपालिका प्रवेशद्वारास राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचे नाव देऊन संत गाडगे महाराज यांचा पुतळा या ठिकाणी बसवावा अशी मागणी करीत आज धुळे शहरातील संतोषीमाता चौकात प्रियदर्शिनी सम्राट अशोक स्मारक समिती व श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळातर्फे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. दरम्यान आजच्या या आंदोलनात समितीचे अध्यक्ष आनंद लोंढे, उपाध्यक्ष रवी कडरे, भैया वाघ, रोहित सोनवणे तसेच सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष अमोल गायकवाड, संजय गवळी, राजू गवळी, भिका निकमसह पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गाडगे महाराज यांचा पुतळा पालिकेत लागला गेला पाहिजे व संत गाडगे महाराज यांच्या जमिनीचा सातबारा उतारा हा त्या ट्रस्टच्या नावाने झाला पाहिजे. यासाठी आज निवेदन कलेक्टर मॅडमांना पण दिलं आहे आणि त्या कलेक्टर मॅडमांकडनं येऊन आम्ही आज पालिकेत येऊन आयुक्तांना सांगितलं आहे की बुवा हा 84पासूनचा विषय हा निलंब त्याच्या लवकरात लवकर हा मार्गी लागला पाहिजे, नाहीतर आम्ही 6 डिसेंबरला आमरण उपोषण करणारच आहोत. तर त्या हिशोबाने कलेक्टर मॅडमांनी बी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आता आयुक्त साहेबांना भेटलो, आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही लवकरात लवकर हा मार्ग मोकळा करू बुवा.